नवीन पनवेल इथं कार्यरत आहेत. तर गेल्या अकरा वर्षापासून प्राचार्य म्हणून खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी एल पाटील तंत्रनिकेतन खोपोली इथं ते कार्यरत आहेत. इंजिनिअरिंग डिप्लोमाची त्यांची तीन पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक आघाडीच्या वतीनं कोकण शिक्षण आमदार श्री बाळासाहेब पाटील यांच्या वतीनं उत्कृष्ट क्रियाशील प्राचार्य म्हणून कोकण रत्न पुरस्कार, याचबरोबर शिक्षक माननीय राहुलजी नार्वेकर यांच्या शुभ हस्ते सुद्धा एक पुरस्कार देण्यात आला. याचबरोबर उत्कृष्ट सेवा पुरस्कार खोपोली नगर परिषदेच्या वतीनं मानपत्र देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला. तर रोटरीच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान दिल्याबद्दल, आनंदी शाळा आणि आनंदी अंगणवाडी या उपक्रमात त्यांचा सहभाग नोंदवल्याबद्दल त्यांचा विशेष गौरव सुद्धा महाराष्ट्रात करण्यात आलाय. असे प्राचार्य प्रशांतजी श्रीपतराव माने सर यांच्यासाठी जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊया, त्यांच्या कार्याचा गौरव करूया. आणि अन्नछत्र सुरू झाल्यापासून लहानपणापासूनच अन्नछत्राचा सेवक म्हणून ते आजपर्यंत आपलं योगदान इथं देत आहेत. अशा सन्माननीय आजच्या गुणीजन गौरव पुरस्काराचे मानकरी असलेले प्रशांतजी श्रीपतराव माने सर यांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.